नमस्कार, Maharashtra yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमात फेलोंना ITIचे मुंबईचे प्रशिक्षण लाभणार. म्हणजेच की आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई येथे नियोजन विभाग, महाराष्ट्र शासन आणि ITI Mumbai यांच्यात समंजस करार करण्यात आलेला आहे. या कराराअंतर्गत मुख्यमंत्री फेलोशिप या कार्यक्रमासाठी सहभागी होताना तरुणांना विशेष प्रमाणपत्र अभ्यासक्रम दिला जाणार आहे. म्हणजेच की या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून सार्वजनिक विकासासाठी निगडीत प्रश्न समजून घेणारा, म्हणजेच की उपाय शोधण्यासाठी आवश्यक शास्त्रीय दृष्टिकोन, विश्लेषणात्मक साधने आणि व्यावहारिक प्रशिक्षण फेलोंना दिले जाणार आहे. यामुळे फेलोंच्या कार्यक्षमतेमध्ये आणि व्यावसायिक कौशल्यामध्ये लक्षणीय वाढ होईल. शैक्षणिकदृष्ट्या सक्षम आणि सामाजिक भान असलेल्या युवकांना शासन व्यवस्थित जोडणे हा मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमाचा मुख्य हेतू आहे. म्हणजेच की विविध पार्श्वभूमीतील तरुण शासनासोबत काम करताना नव्या दृष्टिकोनातून धोरणानिर्मिती व अंमलबजावणी प्रक्रियेला नव्या आयात देणार आहे. म्हणजेच की आता 2015 पासून सुरू असलेल्या मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम दरवर्षी अधिक प्रलंब होत आहे. ITI Mumbai सारखी नामांकित शहरा संस्था मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमासोबत जोडली गेल्यापासून फेलोशिपमध्ये सहभागी तरुणांना व जीवनात करिअरमध्ये निश्चितच फायदा होणार आहे. फेलोशिपचे प्रस्तावित अभ्यासक्रमाचे स्वरूप आपण जाणून घेणार आहोत की आता आपण यामध्ये बघणार आहोत की मुख्यमंत्री फेलोशिप जे आहेत की त्यांच्यामध्ये कोणते कोणते अभ्यासक्रम आता राबवले जाणार आहे. ITIT मुंबईमध्ये 20 दिवस प्रत्यक्ष वर्ग प्रशिक्षण राहणार आहे आणि दुसरं म्हणजेच की वर्षभरात 90 तास ऑनलाईन शिक्षण. ITI म्हणजेच की ITIचे ज्येष्ठ प्राध्यापक, निवृत्त सनदी अधिकारी आणि तज्ज्ञाबरोबरच थेट संवाद राहणार आहे. यावेळी ITIT मुंबईचे संचालक प्रांत म्हणजेच की शिरीष केदारे, उपसंचालक प्राध्यापक मिलिंद अत्रे तसेच सर्वशिष्ट वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी या फेलोशिपच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. धन्यवाद.